नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रव्याची एकदम जाळीदार भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आपण नेहमी नेहमी बटाट्याची भजी, कांद्याची भजी किंवा अनेक प्रकारची आपण भजी खातो, पण तुम्हाला हे वेगळंच वाटत असेल की रव्याची भजी म्हणजे ती टेस्टी लागतात का? पण हो, खूप ही टेस्टी लागतात आणि सगळ्यांनाच आवडणारी ही भजी आहे. तर एकदा जर केली तर सगळेच अगदी आवडीने खातील आणि पोटभर खातील. तर इथे बघा, मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. तर इथे एक वाटी आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आता रवा घेताना हा बारीक घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे बघा, रवा भिजेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, खूपही जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि दहा मिनिटासाठी आपल्याला फक्त झाकून ठेवायचं, म्हणजे रवा छान असा भिजला जाईल, फुलला जाईल. तर दहा मिनटं झालेली आहे आणि रवा छान असा भिजलेला आहे, फुललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा, एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे, बारीक कट करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे ओवा, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर हलकासा चोळून घ्यायचा आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे इथे अर्धा चमचा मी जाडसर कुटलेले धणे घेतलेले आहे. इथे घेतलेले आहे तीन हिरवी मिरची, पाच सहा लसूण पाकळ्या आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे, हे मी कुटून घेतलेलं आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा कट करून घालू शकता. आता यामध्ये अजून घालायचं आहे आपल्याला इथे अगदी थोडासा हिंग आणि इथे घालायचा आहे आपल्याला एक चमचा तांदळाचं पीठ आणि दोन चमचे डाळीचं पीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जो रवा भिजलेला आहे त्यामध्येच आपलं हे पीठ भिजवून तयार होतं. तर इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. जो कांदा आहे आणि रवा आहे त्यामध्ये छान असे हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी झटपट अशी ही भजी तयार होतात. मुलं शाळेतून आली, भूक लागली किंवा कोणी पाहुणे मंडळी आली तर एका बाजूला चहा ठेवायचा आणि एका बाजूला पटकन अशी ही भजी तयार होतात. तर बघा, आपण सोडा घातलेला आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजी बनवून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता जेवढी आपल्या तेलात बसतील तेवढी आपल्याला भजी सोडायची आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तेलात आपण भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि दोन मिनिटांनी आपल्याला भजी ही पलटवून घ्यायची आहे. अतिशय छान अशी भजी होतात, वरून कुरकुरीत आतून एकदम जाळीदार अशी भजी तयार होतात. खूपही मोठा गॅस ठेवायचा नाही आणि खूपही एकदम बारीक ठेवायचा नाही, नाहीतर भजी ही तेल पितात, कारण आपण यामध्ये सोडा वापरलेला आहे. आता सोनेरी रंगावर आपण ही तळून घेऊ. तर बघा, उलटपलट करून आपण ही मीडियम गॅसवर खमंग खरपूस अशी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता ही भजी आपण काढून घेऊ आणि बाकीची राहिलेली अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपली सगळी भजी तळून तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही भजी आपल्याला बनवायची आहे. आता तुम्ही कोणी पाहुणे मंडळी आली किंवा काही कार्यक्रम असेल, उपवास सोडवायचा असेल, पटकन अशी भूक लागलेली असते, घाईच्या वेळेस काय करावं हे सुचत नाही, तर ही रव्याची भजी नक्की करून बघा आणि कुणाला कळणारसुद्धा नाही की ही रव्याची भजी आहे म्हणून. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही भजी जरूर करून बघा. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे की ज्या वेळेस आपण भजी बनवायची त्यावेळेस आपण सोडा घालायचा असतो, तर तो सोडा सगळ्यात शेवटी घालायचा. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण हळद घालतो आणि लगेचच सोडा घातला तर दोन्हींचं मिश्रण एकत्र येऊन कलर हा लाल तयार होतो. तर हा लाल कलर येऊ नये म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला सोडा घालायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे, ही तुम्ही नक्की फॉलो करा. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे तुम्ही रव्याची भजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.